नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता भूमीला रागिणीच्या बाबतीतलं एक असं सत्य कळलेलं असतं, जे सत्य ऐकल्यानंतर भूमीला आता कळून चुकलेलं असतं. आता मात्र या रागिणीला अजिबातच माफ करायचं नाही, हिला चांगलाच आता धडा शिकवलाच पाहिजे. त्यानंतर आता भूमीने मागचा पुढचा विचार न करता थेट राजाराम काकांना फोन केलेला असतो. राजाराम काका इकडे परदेशात असतात. आपल्या मोबाईलवर भूमीचा कॉल आला आहे. राजाराम काकांनी बघताच लगेच तो रिसीव्ह केलेला असतो. ते लगेचच बोलू लागतात, हा भूमी बाळा बोल. तिथून भूमी म्हणत असते, काका I am so sorry, मला माहिती आहे मी अवेळी तुम्हाला फोन करते, पण परिस्थितीच तशी आहे. त्यावर राजाराम काका म्हणत असतात, अगं भूमी तू काही काळजी करू नको, मी डिस्टर्ब झालेलो नाहीये, तू बोल. त्यावर भूमी म्हणत असते, काका रागिणी पटवर्धन म्हणजेच आत्या यांनी आता हद्दपार केली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता राजाराम म्हणत असतात, यात काय नवीन नाहीये, काय केलं तिने? त्यावर आता भूमी म्हणत असते, या बाईने अक्षरशः माझ्या संसाराची होळी केलाय. हे वाक्य ऐकल्यावर राजाराम म्हणत असतात, भूमी मला काय ते स्पष्ट सांगणार आहेस का तू? सांग लवकर, माझं डोकं टेन्शनने भरू लागलं आहे. त्यावर भूमी म्हणत असते, काका खरं तर या बाईने आत्तापर्यंत केलेली चूक आपण ती पदरात ना घालता तिला माफ करत आलो, पण यापुढे मात्र आता तिला माफ करता कामा नये. हिने तर मला माझ्या आकाशपासून लांब केलं आहे. आकाशच्या गाडीचे ब्रेक फेल करून थेट आकाशला माझ्यापासून लांब केलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर राजाराम काका म्हणत असतात, म्हणजे? मग सांकेतिक भाषेमध्ये भूमीने राजाराम काकांना स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. एक एक शब्द राजाराम काकांनी समजून घेतल्यावर त्यांनी शेवटी असं म्हटलेलं असतं, भूमी आता तर या बाईला मी सोडणार नाही, हिने तर खरंच हद्दपार केली आहे, हिला हिची लायकी दाखवण्यासाठी मला तिथे यावंच लागेल. भूमी तुला एकच सांगतो, काही होऊ दे, या बाईला तिची लायकी मी दाखवणारच. आणि अशातच आपण पाहतोय थेट राजाराम काका आता परदेशातून थेट भारतात यायला निघालेले असतात. इकडे भूमीच्या हातात तो महत्त्वाचा एक व्हिडिओ लागलेला असतो, ज्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे असं दिसत असतं की रागिणी एका व्यक्तीशी बोलत आहे आणि थेट काहीतरी सांकेतिक भाषेमध्ये त्याला समजवत आहे. आणि दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये तोच व्यक्ती घराबाहेरील एका गाडीचे ब्रेक फेल करताना दिसत आहे. इकडे आपण पाहतोय आता थेट आकाशला देखील रागिणीच्या बाबतीतला तो व्हिडिओ भूमीने पाठवलेला असतो आणि आकाशला लगेचच फोन करून असं म्हटलेलं असतं, आकाश बघ बघ, जिला आईचा दर्जा दिलास ना त्या बाईने अक्षरशः तुझ्या संसाराची होळी केलाय, मला तुझ्यापासून विभक्त केलाय, अजूनही त्या बाईला तू एवढाच मान देणार आहेस का? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी तू नेमका पाठवलेला व्हिडिओ मी अजून पाहिलेला नाहीये, काय केलंय आत्याने? त्यावर लगेचच आता भूमी चिडून बोलत असते, आधी तिला आत्या बोलणं बंद कर. या रागिणी पटवर्धनला तर आता तिची लायकी दाखवण्यासाठी मी तर चांगला प्लॅनच केला आहे. त्यावर आकाश लगेचच भूमीचा फोन कट करतो. इकडे भूमी स्वतःशी बोलत असते, आकाशने माझा फोन कट केला. आणि अशातच आता आकाश फोन कट करून आलेला तो व्हिडिओ पाहत असतो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश प्रचंड चिडतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, भूमी तू मला सांगतेस या बाईला आत्या म्हणू नको, या बाईला तर नालायक म्हटलं पाहिजे, या बाईने खरंच वाट लावल्या सगळ्या गोष्टींची. आणि अशातच आता थेट भूमीला आकाशने कॉल करून असं म्हटलेलं असतं, हे बघ भूमी, तुझ्या मनात जी चीड आहे ना त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त चीड मला आली आहे. मला कळून चुकलंय या बाईने खरंच आपले हाल केलाय. आणि अशातच आता थेट राजाराम काका तिथे पोहोचलेले असतात आणि समोरच आलेल्या राजाराम काकांना पाहून आकाश म्हणत असतो, काका तू इथे कसा काय? त्यावर आता राजाराम काका म्हणत असतात, तुझ्या आत्याला म्हणजेच ढोम्या रागिणी पटवर्धनला तिची योग्य जागा दाखवण्यासाठी आलोय मी. तिला तर मी आता या घरात एक क्षणही राहू देणार नाहीये. त्यावर आता आकाश म्हणत असतो, म्हणजे का असं बोलतोयस तू? त्यावर राजाराम काका म्हणत असतात, म्हणजे भूमीने तुला काही सांगितलं नाही का? त्यावर आकाशला कळून चुकलेलं असतं, भूमीने मला पाठवलेला व्हिडिओ बहुतेक काकाला सुद्धा पाठवलेला आहे. आणि लगेचच आता राजाराम काका म्हणत असतात, हे बघ आकाश, तुला काळजी करायची गरज नाहीये, या बाईपासून या घरापासून तिची कायमची सुटका करणार आहे मी. तिला तिला मी आता जेलमध्ये खडी फोडायला पाठवणारच आहे. मग थेट घरातून बाहेर काढत आता तिला असं म्हटलेलं असतं राजाराम काकाने, पुन्हा या घरात यायचा विचार करू नकोस, कारण या घरातली माणसं आता तुझी राहिलेली नाहीयेत आणि तू देखील आम्हाला अजिबातच तुझं थोबाड दाखवू नको. त्यावर रागिणी आत शिरते आणि म्हणत असते, तुम्ही कोण मला या घरातून बाहेर काढणार आहे? एक तर वर्षात ना एकदा उगवता, तुमचा काय अधिकार इकडे? माझा माझा भाचा आहे, तो मला इथून जाऊ देणार नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर आकाश पुढवतो आणि म्हणत असतो, ए रागिणी पटवर्धन, जास्त शहाणपणा करू नको हा. तुला काय वाटलं हलक्यात घेतेस तू मला? मला कळलंय तू मला आतापर्यंत हलक्यात घेतलंस आणि शेवटी माझी लायकी त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आकाश प्लीज असं काही बोलू नको, तू तर मला चांगलं ओळखतोस ना, मी कशी आहे. त्यावर आकाशने आता सणसणीत रागिणीचं थोबाड फोडत तिला ढकलून दिलेलं असतं. रागिणी जाऊन जवळच्याच एका सोफ्यावर पडते आणि त्यानंतर आपण तिला तिथनं उठताना पाहत असतो, पण तिला उठता येत नसतं. लगेचच आकाश म्हणत असतो, आता नाटकं करू नकोस इथे राहायची, मला तुला इथे एक क्षणही ठाऊन घ्यायचं नाहीये. आणि लगेचच आता तिथे भूमी आलेली असते. भूमी म्हणत असते, आकाश काय करतोयस तू हे? आणि अशातच आकाश म्हणत असतो, मी इथं थोबाड फोडलं आहे, हिला मला घराबाहेर काढायचं आहे, पण चुकून मी हिला ढकलल्यामुळे ही खाली पडली आहे. आता हिला इथून उठून बाहेर जायला वेळ लागणार आहे, भूमी जरा हात लाव. आणि मग भूमीने आता थेट आकाशच्या मदतीने रागिणीला उठवलेलं असतं. आणि अशातच आता राजाराम काका म्हणत असतात, अरे उठवा आणि ढकला तिला घराबाहेर, नका तिला घरात ठेवू, अशा कचरापट्टीला बाहेरच टाकलेलं बरं. त्यावर लगेचच आता राजाराम काकाला आकाश म्हणत असतो, अगदी बरोबर बोललास काका तू, आत्या म्हणजे खरंच कचरापेटीच आहे, अगदी वाया गेलेली, आपण तिला या आधीच घराबाहेर हाकलायला पाहिजे होतं. आणि अशातच आपण पाहतोय घराबाहेर ढकललेल्या रागिणीने आता सगळ्यांनाच धमकी दिलेली असते, मला मला घराबाहेर काढता काय, मला मला हलक्यात घेता काय, मला मला फालतू समजता काय, मी बाहेर राहून देखील तुम्हा सगळ्यांची वाट लावणार आहे, शेवटी मी रागिणी पटवर्धन आहे, पटवर्धन. त्यावर लगेचच आता भूमीने रागिणी पटवर्धनला चॅलेंज दिलेलं असतं, हे बघ रागिणी पटवर्धन, लायकीत राहा, नाहीतर आत्तापर्यंत या घरात फुकटचं ढसाळलास तू, यापुढे तुला भीक मागून खावं लागणार आहे, कारण तुला बाहेर कोणी कुत्रं देखील विचारणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय रागिणी आता थैथै डाचू लागते. ती म्हणत असते, काय काय काय. अशातच आपण पाहतोय आता रागिणीला राजाराम काका म्हणत असतात, काय काय करू नकोस, काही खायला मिळणार नाही तुला. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.